बारावीचा रिझल्ट नुकताच लागला आहे. लहानपणापासून डॉक्टर बनण्याची इच्छा सुद्धा बऱ्याच जणांची असते आणि हीच बारावी सायन्स नंतर पूर्ण करण्यासाठी पदवी किंवा M B B S, B H M S यासारख्या पदवी घेतल्या जातात. पण हे घेण्यासाठी नक्की कोर्स कोणते आहेत, डिग्री कशी घ्यावी लागते, कालावधी काय असणार आहे, यासाठीच हा संपूर्ण व्हिडिओ आहे. एम बी बी एस कालावधी पाच वर्ष सहा महिने. पात्रता आणि प्रवेशासाठी तुम्ही बारावी सायन्स उत्तीर्ण हवेत, त्याचबरोबर नीट प्रवेश परीक्षा दिलेली असली पाहिजे. संधी कुठे असणार आहे तर तुम्ही स्वतःचा वैद्यकीय व्यवसाय चालवू शकता, त्याचबरोबर रुग्णालयात नोकरी करू शकता. यामधील उच्च शिक्षण म्हणजे एम डी, एम एस आणि इतर पदविका सुद्धा आहेत. यानंतर बी ए एम एस कालावधी सेम आहे, पाच वर्ष सहा महिने. पात्रता सुद्धा सारखी आहे, बारावी सायन्स, त्याचबरोबर नीट एक्झाम पास असला पाहिजेत. संधी असणार आहे स्वतःचा वैद्यकीय व्यवसाय सुरू करू शकता, त्याचबरोबर रुग्णालयात नोकरी करू शकता. पुढील उच्च शिक्षण म्हटलं तर एम डी, एम एस आणि इतर पदविका सुद्धा यामध्ये येतात. यानंतरचं बी एच एम एस कालावधी सेम आहे, पाच वर्ष सहा महिने. पात्रता आणि प्रवेश सुद्धा बारावी सायन्स आणि नीट परीक्षा पास असला पाहिजेत. संधी स्वतःचा व्यवसाय, त्याचबरोबर रुग्णालयात नोकरी करू शकता. पुढील उच्च शिक्षण एम डी, त्याचबरोबर बी यू एम एस याचा सुद्धा कालावधी आहे पाच वर्ष सहा महिने. पात्रता, प्रवेश, संधी अगदी सारखीच आहे. यानंतर पुढील उच्च शिक्षण घ्यायचं ठरवलं तर पदव्युत्तर शिक्षण तुम्ही घेऊ शकता. यानंतर बी डी एस, बरेच जण बी डी एस सुद्धा करतात, पण याचा कालावधी सारखा नाहीये. याचा कालावधी आहे चार वर्ष. पात्रता आणि प्रवेशासाठी तुम्ही बारावी सायन्स उत्तीर्ण हवेत, त्याचबरोबर नीट परीक्षा पास असायला हवेत. संधी कुठे आहे तर स्वतःचा वैद्यकीय व्यवसाय सुरू करू शकता, त्याचबरोबर रुग्णालयात तुम्ही चांगली नोकरी सुद्धा करू शकता. पुढील उच्च शिक्षण घ्यायचं झाल्यास एम डी एस तुम्ही करू शकता. यानंतर B S C in nursing, nursing केल्यानंतर सुद्धा तुम्ही वैद्यकीय क्षेत्रात चांगलं काम करू शकता. याचा कालावधी ही चार वर्ष आहे. पात्रता, प्रवेश आणि संधी अगदी सारखीच आहे. यानंतर B V S C and A H याचा कालावधी आहे पाच वर्ष. यासाठी बारावी शास्त्र म्हणजेच बारावी सायन्स, त्याचबरोबर नीट परीक्षा देणं अनिवार्य आहे. संधी मात्र याची वेगळ्या ठिकाणी आहे. प्राणी जनावर रुग्णालयात नोकरी, त्याचबरोबर प्राणी संग्रहालय, अभयारण्यात नोकरी, त्याचबरोबर यामधलाच तुम्ही स्वतःचा व्यवसाय सुद्धा सुरू करू शकता. बारावी नंतर जर तुम्हाला वैद्यकीय क्षेत्रात यायचं असेल तर निश्चितच हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी पडू शकतो. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.